जय देव जय देव जय मंगलमूर्ती ज्योती मंगलमूर्ती मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना जय रत्न जय जय राम ओम तुवा रुंदुंदे नपुरे करणे जय देव जय देव जय मंगलमूर्ती ज्योती मंगलमूर्ती मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना मूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर धीवर वंदना सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयन हात माता वत्साय सदना संकष्टी पावादी भवानी वत्साय सुवर्ण सदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ज्योती मंगलमूर्ती मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं जगन्नाथं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला गुरुभागदाय गुरुवारमाला शिवशंकराय दिगंबराय नमः शिवाय. कर्पूरनीलांजन समर्पयामि. प्रारंभे विनंती गुरु गणपती विद्यादया सागर अज्ञानत्वरुणी बुद्धिमत जया राधिमुखेश्वर चिंता क्लेश दारद दुःखावगरे शांतरावाणी हेरंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुदोषी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती गजानन महाराज की जय.
मोरया. मोरया.
सत्य गणपती भगवान की जय हो.
जय. आज रोजी मुदखेड तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रभारी बाळासाहेब देशमुख यांचा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी त्यांच्या मित्रपरिवारातर्फे आरतीचे आयोजन करण्यात आलेले. या ठिकाणी आरती झाल्यानंतर आपण पाहू शकता, सत्यगणपती संस्थान मंडळातर्फे या ठिकाणी त्यांचा यथोचित मान सन्मान करण्यात येत आहे. मी माझ्या BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी गोदरे महाराज यांच्या वतीने सर्वांना आजपर्यंत देण्यात आलेले हेच ते वृक्ष प्रत्येकाच्या नजरेत नेहमी असतं. आज बाळासाहेब देशमुख व ज्ञानेश्वर भोळे या दोघांच्या वाढदिवसानिमित्त आजही नारळाचं वृक्ष देऊन शुभेच्छा देण्यात येत आहेत.
आज नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी सत्य गणपती या ठिकाणी महाआरतीचं नियोजन आमच्या भोकर फाटा मित्रमंडळ भोकरफाट्याचे माजी सरपंच, माजी तालुका अध्यक्ष शंकररावजी पाटील टेकाळे साहेब व तंटामुक्ती अध्यक्ष व भारतीय जनता पार्टीचे का- कार्यकर्ते राजू पाटील टेकाळे व मारोतरावजी दवे व या ठिकाणी बाळासाहेब देशमुख बारटकर व ज्ञानेश्वर भोळे जांभरुणकर यांच्या वाढदिवसानिमित्त भोकरफाटा या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत. कारण युवकांची बुलंद अशी आवाज नांदेड जिल्ह्यात चौकड फडफडणारी खतरनाक तडफदार तरुण ज्यांचं नाव बाळासाहेब बारटकर यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना खूप खूप आमच्या तालुक्याच्या वतीनं शुभेच्छा देत आहेत.
अर्धापूर न- नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे यांनीसुद्धा बाळासाहेब देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना सर्व मित्रपरिवार यांच्यातर्फे बाळासाहेब देशमुख यांना शुभेच्छा देण्यात आल्या.